अखेर फैजपूर पोलीस स्टेशनला अपघात प्रकरणी गुन्हा दाखल. एकोणावीस मार्च रोजी यावल रोडवरील साखर कारखान्याजवळ मुलींच्या वसतिगृहासमोर अपघात झाला होता. आरोपी सौरभ विजेंद्रसिंग ठाकूर, राहणार सुंदरपूर, तालुका धौलपूर याच्या आयसर गाडी क्रमांक आर जे अकरा जी सी पंच्याऐंशी पंधरा रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून समोरून येणारे स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम पी दहा एम एच शहाऐंशी चौऱ्याहत्तर यास ठोस मारून सदर मोटारसायकल चालक यास जबर दुखापत केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात फिर्यादी सेवलिया वेस्ट बारेला, वय बावन्न, धंदा मजुरी, राहणार मालखेडा, कुंभारवेडी, तालुका भगवानपूर, जिल्हा खरगोण यांनी या संदर्भात आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फैजपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. आरोपी यांच्यावर भारत भारतीय न्याय संहितानुसार दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, तीनशे चोवीस, मोटार अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार एकशे चौऱ्याऐंशी यानुसार फैजपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात ए पी I Rameshwar Motale यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देविदास सुरदास या संदर्भात तपास करीत आहे.